मीना राजू शिंदे. मी आता दुसरीत शिकते. आज मी तुमच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा सादर करीत आहे. चला तर मग सुरू करूया. महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोण घाली असन दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मांडली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव तेचा अफजल खान, हे नाव तेचा अफजल खान. जिथं जाता जा सनू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत. तेच घोडदळ पायदळ, फौज फाट्या लय बक्कळ. अंगी हत्तीचं बळ, पाहणार कापी चळचळ. वाटेत भजल त्याला चिडी ठेचीत खानाची सेना निघाली. गाव लुटली, देवळ उद्ध्वस्त केली, माया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणारे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. तिकडे निजाम, इकडे मोघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोकणार? काय लढवा होणार? चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, वरी मालकसाठी चावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान. खानाला बेगमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करमतीची, शिवाजी राजाच्या करमतीची आणि त्यास नाही जाणीव शक्तीची. हजी जी जी करील काही कल्पना युक्तीची. हजी जी जी. भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. अशा शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. साहेब बंद त्याच्या संगती संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
खानानं राजाला पाहिलं. खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खाना हाक मारितो सरी, खाना हाक मारितो सरी, रोखून नजर गैर जी रह जी जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानादा अभिमान मानला, खानादा अभिमान मानला. कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला. शिलखत वदय अंगाला, शिलखत वदय अंगाला. खानाचा वार फुका गेला. खान यरबडला. तितक्यात महाराजांना पोटामध्ये बीच ढकलला, पोटामध्ये बीच ढकलला. वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला. तड गेला खानाचा कोतळा बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी. अशा तऱ्हेने महाराजांनी अफजलखानाचा वध केला. माझ्याकडून महाराजांना मानाचा मुजरा. सर्वांनी एकदा जोरदार घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराज की. डबल एकदा जोरदार घोषणा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.